नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आज आपला विषय आहे की ज्वारीचं कणीस निसवताना किंवा ज्वारीचे दाणे भरताना काय काळजी घ्यायला पाहिजे, त्याबद्दल आपण आज माहिती घेणार आहोत. मित्रांनो, सुरुवातीला जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारचे व्हिडिओ लवकरात लवकर बघायला मिळतील. तर मित्रांनो, आजचा विषय आपला असा आहे की ज्वारीचं कणीस निसवताना आपण काय काळजी घेतली पाहिजे, जेणेकरून आपलं उत्पन्न त्याचा अधिकाधिक फायदा होऊ शकतो. मित्रांनो, सुरुवात आपण याच्यापासून करू की आजकाल जर पाहिलं तर ज्वारीचं क्षेत्र हे इतक्या प्रमाणात वाढलेलं आहे किंवा भरपूर प्रमाणात ज्वारीची लागवड झालेली आहे आणि बऱ्याच शेतकऱ्यांचे पिकं हे अतिशय चांगल्या प्रकारे बहरलेले आहेत. काहींचे पिकं जस्ट कणसं निसवत आहे किंवा जस्ट निसवण्याची वेळ चालू आहे, काहींचे दाणे भरण्याची वेळ चालू आहे आणि काहींची काढणीवर आलेली आहे. तर मित्रांनो, ज्यावेळेस आपली ज्वारी ही निसवण्याची वेळ असते किंवा शेवटच्या पानावर असते त्यावेळेस पाण्याचं नियोजन हे कसं असायला पाहिजे. तर मित्रांनो, या ठिकाणी जर आपल्याकडे पाणी हे मुबलक प्रमाणात उपलब्ध असेल तर या कंडिशनला किंवा या स्टेजला जस्ट दाणे निसवताय किंवा दाणे भरण्याची वेळ चालू आहे, यावेळेस जर आपण एक दोन पाण्याच्या पाळ्यांचं पाण्याचं नियोजन जर व्यवस्थित केलं तर याचा आपल्याला दाणे भरण्याच्या अवस्थेत खूप असा फायदा होऊ शकतो. म्हणून आपण ज्यावेळेस आपलं कणीस निसवतं आहे त्यावेळेस एक दोन पाण्याच्या वेळा व्यवस्थित चांगल्या प्रकारे जर दिल्या तर याचा फायदा आपल्याला उत्पन्नामध्ये अधिकाधिक दिसून येतो. तर मित्रांनो, बरेच शेतकरी काय करतात की आता कुठलंही पीक असो, एक तर ते फुलोऱ्यात येतं किंवा फलधारणेच्या अवस्थेत असतं, या काळामध्ये पाणी नियोजन करणे खूप गरजेचे असतं. पण बरेच शेतकरी काय करतात, याकडे दुर्लक्ष करतात. मग त्यांचे ज्वारीचे असेल किंवा इतर पिकांचे असेल, दाणे चांगले भरत नाही, व्यवस्थित भरत नाही, बारीक राहतात आणि अर्थातच असे बारीक दाणे असले तर बाजारातसुद्धा याला चांगल्या प्रकारे भाव मिळत नाही. म्हणून याकडे लक्ष देणे खूप गरजेचं आहे की आपण ज्यावेळेस पीक आपलं फुलोऱ्यात आलेलं आहे किंवा जस्ट निसवण्याची वेळ चालू आहे, दाणे भरण्याची वेळ चालू आहे, या कंडिशनला पाण्याची अजिबात कमतरता पडू द्यायची नाही, जेणेकरून आपलं पीक हे उत्पन्नात फटका खाऊ शकतं. म्हणून यावेळेस आपण पाण्याचं नियोजन व्यवस्थित केलं, या स्टेजला जर पाणी दिलं तर मित्रांनो, यावेळेस काही काही शेतकऱ्यांच्या ज्वारी असेल, बाजरी असेल, दादरी असेल, ठिबकवर असतील, यावेळेस जर आपण एखादं मायक्रोन्युट्रिएंटची जर किंवा अन्नद्रव्याची जर गरज भागवली पिकाची तर त्याच्यामुळे अधिकसुद्धा फायदा आपला होऊ शकतो. म्हणून त्या पाण्यासोबत एक मायक्रोन्युट्रिएंट किंवा अन्नद्रव्यांची गरज पिकाची भागवणे हे सुद्धा आपलं एक महत्त्वाचं काम असू शकतं. तर मित्रांनो, या कंडिशनला जर आपण असं नियोजन केलं पाण्याचं किंवा एखादं अन्नद्रव्याचं तर याचा आपल्याला उत्पन्नात चांगला परिणाम दिसू शकतो. आपले दाणे क्वालिटीयुक्त, आपली ज्वारी क्वालिटीयुक्त असेल किंवा दाणे हे टपोरे भरलेले दिसतील, अर्थातच याचा फायदा आपल्याला बाजारभावामध्ये सुद्धा होऊ शकतो. म्हणून या कंडिशनला आपण पिकाची जी पाण्याची काळजी आहे ती व्यवस्थितपणे घेणे. तर मित्रांनो, अशा प्रकारे नियोजन करायचं. माहिती कशी वाटली? माहिती आवडली चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.